Vedalex, मी प्रमोद पगार आणि माझे सहकारी Krushna Todkar. आम्ही मागच्या महिन्यात चाळीसगाव तालुक्यातील आपलं मेहुणबारे गाव इथून इथे आम्ही आलो होतो. त्या त्या दिवशी आम्हाला या ताईंचा आमचा परिचय झाला आणि ताईंचा एक समस्या होती. बऱ्याच वर्षापासून त्यांना थायरॉईडची मोठी गाठ आहे इथं गळ्याला. तर ताई दाखवतील. ताई, तुम्ही ती गाठ दाखवू शकता?
हो.
तर ही गाठ तुम्ही बघू शकता. ही गाठ तुम्ही बघू शकता. मागच्या महिन्यात आम्ही जेव्हा आलो होतो, ही गाठ एकदम कडक होती आणि तिचा आकार पण बऱ्यापैकी मोठा होता. पण ताईंना आपण हे आपल्या Vedalex कंपनीचे थायरॉईडचं पूर्ण आपण किट दिलं होतं. एक महिना झाला, आम्ही कंप्लीट एक महिन्याने आज त्यांच्याकडे परत आलेलो आहे आणि ताई त्यांच्या स्वतःहून सांगतील का त्यांना एक महिन्यात काय फरक वाटला, त्यांनी काय औषधं घेतले आणि त्यांचा फीडबॅक आपण त्यांच्याकडनं आहे. ताई, तुमचं नाव?
संगीता राजेंद्र वाघ.
गाव?
मेहनबाग.
बरं, तुम्हाला काय त्रास होता?
मला हातपाय गळून जायचे, थायरॉईडचा त्रास, खूप मोठी दिसायची गाठ.
अच्छा, तर आता तुम्हाला आम्ही हे एक महिन्यापूर्वी औषधे दिले होते.
हो.
तर तुम्ही घेतले तर एक महिन्यात तुम्हाला काय फरक वाटतो?
फरक वाटतोय मला खूप.
म्हणजे गाठ कडक जी होती नरम झाली आणि कमी पण झालेली दिसते, बरोबर आहे?
गाठ नरम झाली माझी. हां, कमी पण झाली. हं.
तर तुम्ही याच्या अगोदर बरेचसे दवाखाने केले होते का त्या गाठीसाठी?
केले होते. हो.
तर तुम्हाला तिथं फरक वाटला होता का काही?
नाही.
आणि आपल्या एका महिन्यात तुम्हाला फरक जाणवतोय, बरोबर?
फरक वाटतो.
पहिल्यापेक्षा किती टक्के फरक वाटतं, असं काय वाटतं तुम्हाला?
हं.
औषध घ्यायच्या पहिले म्हणजे किती त्रास होता आणि आता किती टक्के?
आता कमी झालं ना.
भरपूर कमी झाला.
भरपूर कमी झालं.